करतात चोरू चोरू, यांच्याकडं मेकअपचं सामान पाऊच भरू भरू, मोबाईल मधून मेसेज जातात भुरू भुरू, पालक आणि शिक्षकांकडे पाहतात गुरु गुरु. अशा मुलांच्या जडणघडणीसाठी पालक आणि शिक्षकांनी शिक्षा करावी की नाही, मला नका विचारू, मला नका विचारू. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सुज्ञ वक्ते, तज्ज्ञ परीक्षण करते आणि नरहर कुरुंदकर विद्यालयाच्या प्रांगणात जमलेल्या तमाम रसिक श्रोत्यांनो, विषयाच्या अनुकूल बाजूने अर्थातच मुलांच्या जडणघडणीत पालकांनी व शिक्षकांनी शिक्षा करावी की नाही हे योग्य बाजूवर वाक्यांनी मांडत असताना स्पर्धेच्या नियमाला अनुसरून हा विषय चर्चेसाठी का आला, वादविवादासाठी का घेतला? आपल्या वडिलांच्या, आजोबांच्या काळातील पालक, विद्यार्थी, शिक्षण, शिक्षा कशी होती? आज विद्यार्थ्यांना शिक्षा न केल्यामुळे ते शिक्षणाच्या, शिस्तीच्या कसे बाहेर फेकल्या जात आहेत? माझे प्रतिस्पर्धी स्पर्धेतील गुणांसाठी खोटे पण रेटून बोलून सभागृहाची कशी दिशाभूल करत आहेत. अर्थातच मुद्दे खंडन करायलाही मी विसरणार नाही. सुज्ञ श्रोत्यांनो, चाणाक्ष संयोजकांनी मुलांच्या जडणघडणीसाठी शिक्षा करणं योग्य की अयोग्य असा विषय ठेवला आहे. जडणघडणीसाठी शिक्षा करणं योग्यच आहे. अहो, ताकावरची लोणी काढायची असेल तर वाकडं बोट करावंच लागतं. पावसाळ्यात खमंग भज्याची चव चाखायची असेल तर बेसन, कांदा, मिरची, मीठ एकत्र करून त्याला कडक तेलात तळावंच लागतं. उत्पन्न चांगलं काढायचं असेल तर बियांना जमिनीत गाडावंच लागतं. अहो, एवढंच काय, दगडातून देव घडवायचा असेल तर कलाकाराला छन्नी हातोड्यानं दगडावर मारावंच लागतं. तसं मुलांची जडणघडण करायची असेल तर शिक्षेचं हत्यार वापरावंच लागतं, नाहीतर आर्ची परशासारखं सैराट होतं, सैराट होतं. मुळात शिक्षा ही शिस्तीसाठी केली जाते. शिस्तीतून संस्कार जन्म घेतात, संस्कारातून समाजास आदर्श नागरिक मिळतात. यासाठीच तर शाळेत नीतिमूल्य शिकवली जातात. नीतिमूल्याची दरी घसरत चालली आहे असे सर्वजण म्हणतात. नीतिमूल्य शिक्षण, अहो, हे नीतिमूल्य म्हणजे दुसरं तिसरं काही नसून मुलांच्या जडणघडणीसाठी सुसंस्कार आहेत. एकीकडे आपणच म्हणतो मूल बिघडत चालले आहे, वाहवत चालली आहे, पालकांना शिक्षकांना उलटून बोलत आहेत. अहो, मूल बेशिस्त होणार नाही तर काय, उलटून बोलणार नाही तर काय? कारण त्यांनी कसंही वागलं, काहीही केलं तरी शिक्षकांनी छडी मारायची. एवढंच काय, त्याला मोठ्या आवाजात बोलायचं नाही. अहो, एवढंच नाही, त्याच्याकडे मोठे डोळे करून सुद्धा पाहायचं नाही. RTE act 2009 याचं कारण काय सांगते, तर त्याच्या मनात भीती निर्माण होते. याचा परिणाम असा झाला, तो एवढा धीट झाला की पालकांना, शिक्षकांनाच उलटून बोलायला लागला. अहो, तंबाखू, सिगारेट, गुटखाच नाही तर दारूच्या आहारी गेला. 18 ते 20 वर्षाच्या तरुणाला लाजवील असे अश्लील चाळे 5वी 6वीचा विद्यार्थी करू लागला. वर्गातच मित्राला चाकूने भोसगा लागला. अशा बेशिस्तीमुळे पालक आणि शिक्षक इकडे आड आणि तिकडे विहीर, धरावं तर चावतंय, सोडावं तर पळतंय, अशा विचित्र अवस्थेत सापडला. एवढं रामायण महाभारत घडून सुद्धा माझा महाज्ञानी शिक्षा करू नये असे गोडवे गाऊ लागला. चरण कुठे ते तुझे दर्शन घेऊ दे आम्हाला. लक्षात ठेवा, पालक शिक्षकांनी केलेली शिक्षा तारील मला, तुम्हाला, समस्त मानव जातीला. मुलं बिघडलीत किंवा त्यांना वळण लावण्यासाठी मी शारीरिक गंभीर शिक्षेचं समर्थन कधीच करणार नाही, पण सौम्य शारीरिक शिक्षा, रागवणं हे सुद्धा करायचं नाही. या गोष्टीचं मी कधीच समर्थन करणार नाही. जर मुलांना वळण लावायचं असेल तर शिक्षा ही झालीच पाहिजे, कारण चतुर्संयोजकांनी, पालक आणि शिक्षकांनी शिक्षा करणे योग्य की अयोग्य म्हटलं आहे. माझ्या विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आपले पालक हे आपल्यासाठी आदर्श आहेत, आपले दैवत आहेत. ते आपल्याशी दुश्मनासारखे कधीच वागणार नाही. पालक आणि शिक्षका एवढा आपल्या भल्याचा विचार या जगात दुसरं कोणीच करू शकत नाही. म्हणून त्यांनी वेळप्रसंगी केलेल्या शिक्षेचं वाईट वाटून घेऊ नका, कारण बेशिस्त हा आपल्याला झालेला, होत असलेला, होणारा गंभीर आजार आहे. या आजारातून बाहेर काढण्यासाठी, हा आजार न होण्यासाठी ते शिक्षेचं थोडं कडू वाटणारं औषध आपणास देत असतील तर ते कुडूमोडून तोंड करून का होईना पण घ्या, कारण माझ्या बाळाचा आजार कमी व्हावा यासाठी औषध देणारे तेच आहेत आणि त्या औषधामुळे माझ्या बाळाचं तोंड कडू पडलं असेल म्हणून चार साखरेचे दाणे भरवणारे तेच आहेत. विसरू नका. आता माझ्या महाज्ञानी प्रतिस्पर्धी म्हणाले, मुलं ही देवाघरची फुलं आहेत, त्यांना शिक्षा करू नये, प्रेमानं समजून सांगावं, या मताशी मीही सहमत आहे. खोटं कधी बोलू नये हे आपणास बालपणापासून शिकवलं जातं. पण समजा बाहेर गावून तुम्ही शाळेत यायला, एक सस्याचं पिलू तुमच्या देखत एका झुडपात लपून बसलं, समोरून शिकारी आला, त्यानं तुम्हाला विचारलं, ससा इकडे गेलं पाहिलं का? गोंडस ससाचा जीव वाचवण्यासाठी आपल्याला माहीत असून मी नाही पाहिलं असं खोटं बोलतो. त्या प्रसंगी खोटं बोलणं हे सुद्धा बरोबर असतं. तसं शिक्षा करणं अयोग्य असलं तरी वेळ प्रसंगी शिक्षा करणं अतियोग्य असतं. नाही म्हटलं तरी ज्याचं जळतं त्यालाच कळतं. या माझ्या मताला दैनिक लोकशक्ती न्यूज नेटवर्क मधील मागच्या आठवड्यात प्रसारित झालेली बातमी माझ्या बाजूला बळ देते. शिक्षकांनी मुलांना शिक्षा केल्यास पालकांनी वाईट वाटून घेऊ नये. पोलीस प्रशासनाचे आवाहन. भविष्यात मूल मोठी झाल्यानंतर शिक्षा करून पोलिसांच्या हातून शिक्षा होण्यापेक्षा पालक शिक्षकांनी केलेली शिक्षा ही योग्यच असते. मुलांना शिक्षा टाळायची असेल तर शाळेतील शिस्त पाळा, कमी करा मोबाईलचा लळा, आई वडिलांना उलट बोलणे, त्यांचं न ऐकणे टाळा. पालक व शिक्षकांनो, मुलांना लावा मायेचा लळा. एवढं सांगून सवरून ऐकत नसतील तर ताकावरची लोणी काढायची असेल, ताकावरची लोणी काढायची असेल तर ताकाला रुईनं घुसळावंच लागतं. वाकड्या लाकडाला सरळ करायचं असेल तर वाकसानं तासावंच लागतं. लोखंडापासून शेतीचं अवजार बनवायचं असेल तर लोखंडाला गरम करून वेळीच ऐरणीवर ठेवून घनानं ठेचावंच लागतं. तसंच मुलांची जडणघडण करायची असेल तर शिक्षेचं हत्यार वापरावंच लागतं, वापरावंच लागतं. धन्यवाद.